त्यामुळे उद्रेक मनातून तर आहे, पण महाराष्ट्रात असलं काय होणार? छगन भुजबळ खुश असत की असं व्हायला पाहिजे, परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या. मराठे कधीच असलं पाऊल उचलणार नाही. आणि हे राज्य आमचं आहे, आमच्या जनतेचं राज्य आहे. यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती. हे राज्य आमचं आहे, या राज्याचं आणि देशाचा लॉस आम्ही नाही होणार. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार, सुट्टी नाही त्याशिवाय.
दादा, त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. काही सत्ताधारी आहेत, त्याच्यामध्ये काही राजकीय विरोधी पक्षाचे काही राजकीय नेते आहेत किंवा आमदार, लोकप्रतिनिधी, खासदार आहेत. काही जण म्हणतात की 50%च्या आत, काही जण म्हणतात की ते शक्य नाहीये, केंद्राकडे तो विषय आहे किंवा राज ठाकरे किंवा काही खासदार असतील, त्यांचं म्हणणं आहे की 50%च्या पुढे आणि केंद्र सरकारच हा मुद्दा सोडवू शकतो.
पण 50%च्या वर मानल्याला जरी एवढ्या बार त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा राहणार ते पाडेच म्हणायचं. 50%च्या आतच बोलायचं, ओबीसीतच, वर नाही बोलायचं. हा, एवढ्या वेळेस साधलं असेल तुमच्या जीवाची उभा राहते ते पडू आम्ही.
म्हणजे दोन मतप्रवाह किंवा दोन गट आहेत, त्याच्यामध्ये सत्ताधारी आहेत, काही विरोधकही आहेत.
नाही, गट नाही, नाही गट नाही, बळच बोलायला लावलंय त्यांना.
नाही, त्यांच्यातले दोन गट काही
बोल, तुला आमदार खासदार काय हाल केलं रे, तुला मंत्री काय हाल केलं, बोल तू, माझ्या अंगावर येते सगळे, तू बोल. अरे तू दे ना, त्यांना काय बोलायला लावतो. माझं तर असं म्हणणं आहे, हे जे बोलतेत ना आता, हे डाकू माकूम एक नवीन बरेच जण आहेत, मावश्या फावश्या या सगळ्या, हे सांगण्याहून दबावून बोलतात, दबावून बोलते ते की बोलायला लावते त्यांना, बोलायची इच्छाच नाही. त्यांनाही वाटत असेल मराठ्याचं कल्याण व्हावं, पण हे बोलायला लावते म्हणून हे बोलत येत उगाच आपलं. कारण आता ते मागचं उदाहरण घेतलं ना तुम्ही, मी जर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड्यात येऊ नका, तुम्ही बळच मला धमक्या द्यायला लागले, म्हणजे तुम्ही लई सोपं समजता का मला, लई सोप्या तालमीतला आहे का मी? बघू वेळ आल्या.
पाटील, आरक्षणाच्या बाबतची भूमिका मांडा म्हणून सरकार विरोधकांच्या मागे लागलेलं आहे आणि विरोधक सुद्धा काही भूमिका उघड मांडत नाही. तुम्हाला वाटतं की एकंदरीतच ही टोलवाटोली सुरू आहे विरोधक आणि सत्ताधाऱ्याची, का विरोधकांची भूमिका एवढं मांडणं गरजेचं आहे की त्याच्यामुळे तुमच्या आरक्षणाचा प्रश्न होतो?
पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाच्या वतीने सांगणं आहे, कारण 70-75 वर्ष मराठ्यांनी त्यांनाही मदत केलेली आणि यांनाही केलेली आहे सत्ताधाऱ्यांना सुद्धा, त्यांनी पण जायला पाहिजे ना. बोलल्यावर खरंच दाटून बोलीत का खरंच बोलले बघायला पाहिजे ना, यांची काय भावना आहे. तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे, मग तुम्ही जायचं, खरंच काय म्हणणं आहे म्हणायचं, अजून द्या मराठ्याला ओबीसीचं आरक्षण, काय म्हणतात कळून तरी. आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतं, त्यांना लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी. आणि तुमची इच्छा आहे ना दानदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे, कारण त्यांचा हक्काच आहे, सरकारी नोंदी आहेत. महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसीमध्ये, आणि मी पूर्ण महाराष्ट्राला घेणार आहे. एक मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश मी भेद नाही करणार. सगळा मराठा हा ओबीसी कुणबीमध्ये, ज्याला घ्यायचं ते घेईल, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचा, ज्याला काय राहायचं ते राहू द्या, पण जे गोरगरीब मराठी ते घेतील. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ते घेतल्याशिवाय मी सोडत नाही.
मराठवाडा आणि सातारा गॅझेट स्वीकारून.
सुटणार नाही.
नाही नाही, सगळे सोयरीची अंमलबजावणी आहे ना आणखीन, त्यात काही राहिले तर याच्यात येतील पाहुणे, सगळ्यांचे सोयरे याच्यात येतील ना, त्याच्यात धुकल्या बरं सगळ्याचे सोयरे येणार आहेत, यात नुसते मराठीचे नाही, सगळ्याच जातीचे कोणाचे जर राहिले असले तर ते बी याच्यात येणार आहेत.
दादा, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले, त्याचे मागे घेण्याचं आश्वासन राज्य सरकारने दिलं, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी सुरू झाली नाही. कुठेतरी 5 लाखाच्या वर खाली नुकसानीचे काही कारणं सांगितली जातात किंवा काही गंभीर गुन्हे आहेत जे की मिटू शकत नाही किंवा कायदेशीर तांत्रिक बाबी सांगितल्या जातात.
सरसकट हे आम्हाला माहीत गुन्हे मागे घ्यायचे आणि त्याच्यावर चर्चा झाली, सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत, कारण हे नुसतं रस्त्यावर भेटलं तरी गुन्हे दाखल करतात आणि लोकांना रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाही आहे. ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची, त्याच्यामुळे हिच्यात बदल होणार आहे. जर मराठ्यावर असाच अन्याय केला तर हे सगळे मराठी यांचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडत नाही. चला धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा
शोधायला सुरुवात करा. आता आचारसंहितेत परत 2 महिने जाणार, तुम्ही पुन्हा म्हणणार की अधिकारी कामात गुंतले होते. हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत, EWS मधल्या विद्यार्थ्यांचे आहेत, ECBCच्या विद्यार्थ्यांचे आहेत, मुलीला मोफत शिक्षण केलंय त्या मुलींचं ही घेतलं जात आहे. ते कुठे रे फाईल द्या, मीडियाला जाहिरात दाखवतो. पुण्याचं एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये सर्रास मुलीकडून 85-85 हजार रुपये घेतले सर्रास. मोफत केलं ना तुम्ही, मोफत केलं ना. घरी इकडे दे योगायोगाने.
ते EWS आले आता आपल्या कॉलेज
EWS बरेच आहे.
ते विद्यार्थ्याचं.
अरे हे नाही रे बाबा, सरपंचाकडे दिलेलं आहे. चला राहू दे. मी काय नाही सोलापूरमध्ये दाखवतो, काय अडचण नाही. मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणतात, मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे? 85,000 रुपये, 65,000 रुपये फीस कशाची? मोफत केलंय ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाती धर्माच्या. म्हणजे हे सगळे डाव आहेत, हे नुसतं बनवा बनवी, हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं, देत काहीच नाहीत. आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोरून, आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच नेरेटिव्ह जातो, तुम्ही अंमलबजावणीच करत नाहीत. सगळ्या सोयरीची अंमलबजावणीच केली नसते, तुम्ही आधी सूचना काढली, म्हणजे हे तुमचा दोष, तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारू नका. 10% न मागणारं आरक्षण ECBCचं तुम्ही दिलं, EWS रद्द केलं, हे पापसुद्धा तुमचंच आहे. तुम्ही ते आमच्यावर नका मोडू, आमच्यावर लुटी देत काही काही की आंदोलन सुरू झालं म्हणून 10% दिलं म्हणून आम्हाला EWS रद्द करायला लागलं. तुम्हाला 10% कोणी मागितलं? आणि मराठ्यांना उत्तर मिळालेलं आहे. कोणचं उत्तर मिळालं आहे? 10% आरक्षण घेतलं त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधळलं, की 13% आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर भाजपला 106 आमदारं दिली होती. ही डाव होता त्यांचा यामागे. मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधळला, त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टकोरीवर गुलाल टाकला एकामेकाच्या, मराठ्यांनी उधळलाच नाही तो गुलाल. म्हणून ही परिस्थिती त्यांच्या हातानं त्यांनी केली, आम्ही नाही.
आणि EWS पण त्यांनीच रद्द केलं. आम्ही केलं का? केंद्रात माझं सरकार आहे का? का गोरगरीब जनतेचं आहे का म्हणून आम्ही रद्द केलं? तुम्हीच रद्द केलं ते. म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुणबी मारले, EWSमध्ये पण मारले आणि SEBCमध्ये पण मारले, आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडिटी तुम्ही होऊन देत नाहीत. ही रोष प्रचंड उसळला. आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या. छगन भुजबळची एक वेगळी टोळी आहे, ती वेगळे जमितो. हे आता मावशी ती नवीन आलेली कुठली काय माहिती, त्यांनी वेगळी टोळी सुरू केली दरेकरचा याचं ऐकून त्या फडणवीस साहेबांचं. आता ही चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली. अशा टोळ्याच लय आहेत बाबा, मग आता ध्यानातच येणार की ते डाकूंग माकूंग एक आलाय आता नवीनच आता देव ते दहीहंडी. हे असले कसले माकडं उठले तर कुंकडं चलत, त्यांना कळणार मराठीच नाद लागलं काय होते. हे सोपडा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा. खरं सांगतो मी तुम्हाला, भाजपमधल्या मराठ्यात एवढी खतखत आहे सामान्यात, त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना, आपल्या लेकराचं आरक्षण आहे ना, यांनी मोठं व्हावं, याने आमदार व्हावं, मंत्री व्हावं, पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये. मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही? माझं लेकरू तुझ्यामुळं मोठं होणार नाही त्या नेत्यामुळे, हे मराठ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला. आणि का खवळू नये त्यांनी? खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूनं आणि जातीच्या बाजूनं बोलत. हे बघा, हे आलं इथे EWSचं बघा कसा SEBCचं आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी, महाविद्यालयात सरकार त्यांनी सगळं गायब करून टाकलं. महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांनी GR माहिती नाही का त्यांना? हा असा प्रश्न विचारला आपल्या पोरांनी. आता हे तुम्हालाच देऊन टाकतो मी. बघा इथं कसा कसा कार्यक्रम, ऑप्शनच नाही SEBCचा, SBCचा आहे, EBCचा आहे, EWचा आहे. हे बघा इथं गर्लमध्ये EBC आहे, EWC आहे, नाहीच, SC ST आहे, VJ आहे, NT आहे, OBC आहे, SBC SEBC कुठं आहे?
SEBC ऑप्शनच नाही.
कशाला आरक्षण दिलं? कशाला EWS रद्द केलं? मी केलं का EWS रद्द? हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं, हे मराठ्यांनी समजून घ्या. यांनी नवीन डाव सुरू केलेत फक्त मराठ्यांशी खोटा बोलायचे. मराठ्यांनी 10% आरक्षण मागितलेलं नाही, मराठ्यांनी OBCतून आरक्षण मागितलेलं. हे यांचे डाव आहेत, याच्यात सगळं आहे. हे मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं, मला वकिलांनी दिलं ना ते आता चालता चालता. हे दुसरा आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा, हा SEBC दाखवलं तुम्हाला, हे ऑप्शनच नाही. आता हे मोफत मुलींचा बघा कसा कार्यक्रम लावला यांनी.
संतोष सरनी दिलंय वाटतंय. हे बघा फीसच्या बाबा 67,946 टोटल फीस. बघा मोफत शिक्षण. चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं. हे बघा चंद्रकांत दादाचा प्रताप. बघतो एकीकडं बोलतो एकीकडं. बघ बाबा भाऊ बघ हे काय काय दिलंय
इंजिनिअरिंगचे ॲडमिशनचं आहे,
दादा.
फोटो घेतो पाठवतो.
दादा, दुसरं एक विचार.
ह्या दादाने नुसतं जू खांद्यावर घेतलंय भाजप, बाकीचं काही दिसाना दादाला. शिवळा मोड्याला जू खांद्यावर घेतलं, नुसता रेळ होतो इकडून तिकडून तिकडून इकडून.
दादा, काही सत्ताधारी असतील, काही विरोधी पक्षातले काही आमदार आहेत जो की आपल्या चळवळीमध्ये सहभागी आणि उमेदवार होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना स्थान मिळेल?
विशेषतः भाजपचे आपण आता उल्लेख केला की भाजपचे आमदार.
की ते भाजप सोडून तुमच्याकडे आले तर त्यांना स्थान मिळेल?
लय मोठे आहेत राव, सगळ्यात पक्षाचे ते. माझे आमदार होते लय खवळून उठले, त्यांना कुठं संधी भेटत नाही, ते मला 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 धरलं त्यांनी. माझ्याकडेच मारण्याचे, माझ्या शेजारी 150 दोन्ही गाव. आता त्यांचा पण ते असं म्हणतात बुवा एवढे बार होऊ द्या, लागला नंबर तर लागला, नाही तर आम्ही बघत होतो.
सामावून घेणार?
कारण त्यांच्यात काय झालंय, त्यांच्यात झाले एका पक्षाचे दोन दोन, सहा आहेत आता, इकडे तीन आणि इकडे तीन, सहा बैली नांगर चालायचा पहिले आमच्याकडे बघा खेड्यात. आता त्यांना एकच द्यायचा आहे, याला एक आणि त्याला एक दोन, बाकीचे चारने काय करायचं, ते येतात माझ्याकडे. आता मला राजकारणातलं गणित कळा ना, पण ते शिकित येत मला. आणि मग तसंच असतंय, तसंच असतंय. मग ते म्हणतात मग आम्ही चौघांना करायचं काय, ह्यो आमदार होणार आणि मी कवर वाट बघू. मग याला पाळलं तर दुसऱ्या पंचवार्षिकला महा नंबर लागेल, मला सांगत येते.